नमस्कार, Umas Marathi Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. दिवाळीचा उरलेला चिवड्यापासून आज आपण चटपटीत रेसिपी बघणार आहे. चिवड्यामध्ये बेसन घालून मी एकदम मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही. एकदम चटपटीत आणि झटपट, म्हणजे अगदी दहा ते पंधरा मिनिटात होणारी, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी. तुमच्या घरी दिवाळीचा चिवडा शिल्लक राहिला असेल आणि घरी कोणी खात नसतील तर ही रेसिपी करून बघा, नक्की सर्वांना आवडेल आणि तुमचा चिवडा कसा आणि कधी संपला हे सुद्धा कळणार नाही. चला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये दोन बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत. त्यामध्ये घालूया एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ, एक वाटी चिवडा. आता एका वाटीमध्ये एक चमचा बेसन पीठ घ्यायचा आहे. मी मोठा चमचा घेतलेला आहे. आणि आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी आणि याची छान पेस्ट तयार करून घ्यायची. आता हे केलेलं मिश्रण आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला हाताने व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. याचा घट्ट असा गोळा तयार करायचा आहे. हे आपलं मळून झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि आपल्याला दहा मिनटं हे असंच ठेवायचं आहे. आता दहा मिनटं झालेले आहेत आणि हे आपलं मिश्रण छान भिजलेलं आहे आणि यातील चिवडासुद्धा असा मऊ झालेला आहे. आता याचे आपण ज्या पद्धतीने बटाटे वडे करतो त्याच पद्धतीने आपल्याला याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी या वड्यांना गोल असा आकार दिलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चौकोनी किंवा तुमच्या आवडीचा कोणताही आकार देऊ शकता. आता याच पद्धतीने सर्व वडे मी तयार करून घेते. आपले सर्व वडे तयार करून झाले आहेत आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत. असेच खावेसे असे वाटतात, खूप छान आहेत. आता हे बाजूला ठेवूया. आता आपल्याला एका बाउलमध्ये तीन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडासा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा आहे, म्हणजे याचा छान फ्लेवर यामध्ये येतो. आणि आता यामध्ये घालायचं आहे पाणी आपल्याला आणि याचा आपल्याला छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
जास्त घट्ट किंवा जास्त पातळही करायचं नाही. ज्या पद्धतीने आपण बटाटे वडे तयार करण्यासाठी जे मिश्रण तयार करतो तसंच मिश्रण या ठिकाणी करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर आता मगाशी मी जे थोडंसं मिश्रण तयार केलेलं होतं ते शिल्लक आहे, ते पण यामध्ये घालते. वडे तळण्यासाठी मी गॅसवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या मिश्रणामध्ये हे वडे डीप करून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये हळूच असे सोडायचे आणि मध्यम आचेवरती छान असे गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात मोठी करायची नाही. अगदी एक दोन मिनिट झालं की आपल्याला हे वडे पलटी करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. आपले वडे दोन्ही बाजूने छान असे तळले गेलेले आहेत. आता हे वडे मी काढून घेते आणि राहिलेले वडे सुद्धा याच पद्धतीने तळून घेते. आपले सर्व वडे तळून झालेले आहेत. दिसायलाही सुंदर आणि चवीलाही तितकेच अप्रतिम लागतात हे वडे. पुढच्या वर्षी दीपावलीमध्ये तुम्ही चिवडा नक्की जादा करून अशा प्रकारचे वडे करून बघणार, इतके सुंदर हे वडे होतात. तर अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.